वाल्मिक कराडचं नाव घेऊन शिवाय देताव का इथं?
चुकीचं काहीच नाही. मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय
धमक्या देताव का लातूरमध्ये?
साहेब, कोण धमकी द्यायला मोकळं नाही साहेबा.
त्याचं फक्त
वाल्मिक कराडचं नाव घेऊन लातूरमध्ये धमकी देता?
कोण मी दिली ती तुम्हाला धमकी?
कोण आहे ते?
मी धमकी दिली?
दिली का नाही तुझ्या पाटणानं?
ऐका ना साहेब, साहेब आवाज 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 आवाज.
दिली का नाही? नाव घेतलं का नाही?
ए आवाजच्या
हा, नाव घेतलं का नाही? नाव घेतलं का नाही?
कोणाचा आवाज म्हणतो रे?
नाव नाव घेतलं का नाही वाल्मिक कराडचं? मी वाल्मिक कराडचं हो म्हणलं का नाही?
ते जाईल रे, त्यानं चाललंय त्याला धरा रे. ते चाललंय त्यानं त्या मर्डर मधले आहेत काय की? धरा त्याला. ते पळालं रे ते. त्या मसाजोगच्या ह्याच्यातले आहेत काय की ही पण?
ऐका ना,
मोबाईल हात लावू नको तू.
साहेबाचा नंबर नाही चला बरोबर.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, मोबाईल हात लागू लावू तू.
घेतले घेतले तुला
बीड मधून येऊन इथं लातूरमध्ये माय धावायला तुमची, तिथल्या तिथं मायला कंड आणून आणखी इथं धमक्या देतो का वाल्मिक कराडचं नाव घेऊन? अरे का चार चार अंड लावून आला का तुम्ही?
घेतो त्यांचं नाव
हा, वाल्मिक कराडचं नाव घेऊन इथं लातूरमध्ये धमक्या देता तुम्ही? ही आता तुमचा कार्यक्रमच आहे. धमकी देता लातूरमध्ये येऊन वाल्मिक कराडचं नाव घेऊन. पुन्हा नाव काय तुझं? तुझं नाव काय दादा?
घेतलंय तुम्ही घेतो.
तुझं नाव सांग रे, तुझं नाव सांग दादा, तुझं नाव सांग,
आज असं
ए बघा, तू फक्त त्या बहिणीचं वाल्मिकाचं नाव घेतो ना, त्याचं नाव सांगतो.
तुझं नाव सांग.
काहीच विषय नाही.
मी कुठे घेतलं सांगा ना.
अरे तुझा लई घाण दोस्त आहे ना, त्याचं नाव सांग. नाव सांग. आणि तू कुणाला फोन लावलायस काय नाही? काय वाल्मिक कराड आमचे शेट टोकताय ते उपटू दे. हा चल, हा सांग नाव,
नवनाथ नवनाथ आहे ना, तुला येतं तुम्ही बाबा सांगितलं
पूर्ण नाव सांग. हा नाव सांग पूर्ण.
तू वाल्मिक कराडचं नाव घेऊन लातूरमध्ये येऊन धमक्या देतो का बेटानो?
आपण कोण आहो का साहेब?
लातूरमध्ये येऊन तुम्ही लातूरमध्ये धमक्या वाल्मिक कराडचं नाव घेऊन,
हा, मराठवाड्यामध्ये कोणी धमकी नाही दिली पाहिजे.
हा हा आ, तिकडं मारले हो कुत्र्या मी पण इथं
आपला मराठवाडा कधी असा
वाल्मिक कराडचं नाव घेऊन हे धमक्या देते ते.
तिकडे आल्यावर तिथे
का धमक्या?
हे बीड मधून आलेले ते आणि इथं लातूरमध्ये धमक्या देऊ लागलेत.
वाल्मिक करता म्हणून.